प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारे. सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेवो. प्रियानो, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे. हा संदेश तुमचं जीवन बदलणारा संदेश आहे, कारण की हा संदेश जे आहे आपण स्वर्ग आणि नरक या गोष्टीवर लक्ष केंद्रित करणार आहोत. आणि हे जे दोन ठिकाणं आहेत, हे दोन ठिकाणं म्हणजे आपला परमनंट ॲड्रेस. पृथ्वी आपला परमनंट ॲड्रेस नाही आहे. पुष्कळ जण पृथ्वीवर खूप काही गोष्टी बनवतात, त्यांना वाटतं की त्यांना इथं परमनंट व्हायचं आहे. इथं परमनंट व्हायचं नाही आहे. परमनंट जागा तुमची स्वर्गात असेल किंवा तुमची नरकात असेल. मला माहिती आहे पुष्कळ जण विश्वास ठेवत नाहीत. काही जण ख्रिस्ती प्रचार करतात की नरक नाही आहे, फक्त स्वर्गच आहे. प्रियाने खोटी शिकवण आहे, कारण पवित्र शास्त्रामध्ये पुष्कळ वेळा स्वर्गाचा उल्लेख झालेला आहे, पुष्कळ वेळा नरकाचा उल्लेख झालेला आहे आणि येशू ख्रिस्तानी पण स्वर्गाचा आणि नरकाचा उल्लेख केला गेला आहे. म्हणून ह्या सत्य घटना आहेत. पण असे खूप खोटे संदेश जे आहेत जे खोटा प्रचार करतात. काही जण असा प्रचार करतात की नरक ही जी जागा आहे ही जागा टेम्पररी आहे, म्हणजे काही दिवसांसाठी आपण नरकात असतो, मग तिथून आपल्याला स्वर्गात पाठवलं जातं. हे पण सर्व चुकीचं आहे. काही जण म्हणतात की इथून जेव्हा आपण निघतो तर आपण पर्गटरीमध्ये जातो, तिथं आपली शुद्धता होती आणि तिथून आपण स्वर्गात जातो. म्हणजे त्यांचा असा प्रचार की कोणी नरकात जात नाही आहे. ही पण खोटी गोष्ट आहे. तर त्याकडेच आज आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. योहान 3:36, जो कोणी पुत्रावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन आहे, परंतु जे कोणी पुत्राला नाकारतात ते जीवन पाहणार नाहीत, पण परमेश्वराचा क्रोध त्यांच्यावर राहील. इथं काय म्हटलंय, जो कोणी पुत्रावर म्हणजे येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन मिळेल. सार्वकालिक जीवन म्हणजे काय? त्याला स्वर्ग मिळेल. आणि स्वर्गात सार्वकालिक जीवन असतं, म्हणजे तिथं अनंत काळासाठी जीवन असतं. तो ते जीवन थोड्या काळासाठी नसते, अनंत काळासाठी असतं, जिथं आपण तो काळ मोजू शकत नाही. मत्तय 25:46, मग ते अनितिमान लोक सार्वकालिक शिक्षा भोगण्यात जातील, पण नीतिमान सार्वकालिक जीवन उपभोगण्यात जातील. इथं काय म्हटलेलं आहे? सार्वकालिक शिक्षा आणि सार्वकालिक जीवन. सो जे अनितिमान असतात ते अनितिमान लोक कुठे जातात? ते जातात नरकामध्ये, जिथं त्यांना सार्वकालिक शिक्षा भोगावं लागतील. म्हणजे एक दिवसासाठी नव्हे, दोन दिवसासाठी नव्हे, पण अनंत काळासाठी शिक्षा भोगावी लागते. आता इथं म्हटलेलं आहे सार्वकालिक, म्हणून तुम्ही विश्वास ठेवू नका. काही लोक म्हणतात की थोड्या वेळेसाठी, पण इथं म्हटलं आहे सार्वकालिक शिक्षा. आणि जे नीतिमान असतात ते सार्वकालिक जीवन उपभोगण्यासाठी ते स्वर्गात जातात. तर प्रियानो, नर्क पवित्र शास्त्र म्हणतं की ते जे आहे ते अंधाराचं ठिकाण आहे, ते जे आहे ते रडण्याचं ठिकाण आहे. तिथं 24 तास लोक रडतात, 24 तास लोक तिथं दात खातात. का दात खातात ते? कारण त्यांनी चूक केलेली असती, कारण त्यांना खूप खूप संधी दिली गेली होती. खूप लोक येऊन त्यांना समजवलं होतं की तुम्ही पश्चाताप करा, तुम्ही वाईट गोष्टीपासून पश्चाताप करा, येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवा, पण त्यांनी विश्वास ठेवला नाही आहे. आणि आता ह्या जागी आहेत, इथं त्यांना 24 तास पीडा भोगावी लागते, 24 तास त्या आगीमध्ये असतात. आणि पवित्र शास्त्र म्हणतं तिथली आग कधी विझत नाही आहे आणि तिथं पाण्याचा थेंब पण नाही आहे. प्रियानो, हे तुमच्यावर आहे. तुमचं सार्वकालिक जीवन तुम्हाला कुठे कुठे भोगायचं आहे? तुम्हाला नरकामध्ये भोगायचं आहे किंवा तुम्हाला स्वर्गामध्ये भोगायचं आहे? प्रकटीकरण 20:10. आणि त्यांना फसविणाऱ्या सैतानाला अग्नीच्या व गंधकाच्या सरोवरात टाकण्यात आले. तो पशु व खोटा संदेष्टे हे तेथेच असून ते रात्रंदिवस सदा सर्व काळ पीडा भोगतील. प्रियानो, देवाने नरक हे मानवासाठी निर्माण केलं नव्हतं, हे केलं गेलं होतं सैतान आणि त्याचे जे आहेत सैन्य त्यासाठी केलं गेलं होतं. पण मनुष्य जो आहे तो तुम्ही बघता, तो सैतान त्याला जास्त आवडतो, सैतानाची कामं त्याला जास्त आवडतात, तो सैतानाच्या अनुसार तो त्याला चालायला खूप आवडतं, त्याला दारू प्यायला आवडती, त्याला सिगरेट ओढायला आवडतात, त्याला ड्रग्ज घ्यायला आवडतात, त्याला व्यभिचार करायला आवडतो, पुष्कळ गोष्टी, त्याला खून करायला आवडतो. प्रियानो, देव हा जो आहे, देव हा आपल्यावर प्रेम करतो, पण आपण जे पाप करतो ते देवाला आवडत नाही आहे. म्हणून तो आपल्याला वेळ देतो पश्चाताप करण्यासाठी. पण जर आपण पश्चाताप नाही केला तर देव आपल्याला या जागी पाठवणार. प्रियानो, आता तुम्हाला समजलं की जेव्हा आपण नरकामध्ये जातो तेव्हा आपण तिथेच राहतो सार्वकालिक. जेव्हा आपण स्वर्गामध्ये राहतो आपण तिथंच अनंत काळासाठी राहतो. तर तुम्हाला आज निर्णय घ्यायचा आहे, तुम्हाला तुमचं सार्वकालिक जीवन तुम्हाला कोठे घालवायचं आहे, स्वर्गात का नरकात? आपण प्रार्थना करू. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो यावेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.